ठाणे शहरातील विविध भागात 3 दिवसांपासून कचरा उचलला न गेल्यामुळे निर्माण झालेल्या कचरा कोंडी प्रश्नासंदर्भात पालिका आयुक्तांनी सर्वपक्षीय बैठक घ्यावी, तसंच त्यामध्ये तोडगा काढून ठाणेकरांना दिलासा द्यावा, अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध भागातून संकलित केलेला कचरा सुरुवातीला सीपी तलाव इथे नेला जातो. त्यानंतर तो संकलित करून शहरातील विविध ठिकाणांच्या मोकळ्या जागा किंवा डायघर इथे नेला जातो. परंतु गेल्या आठवड्यात सीपी तलाव येथील कचऱ्यावर आवश्यक फवारणी न झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली होती. त्यात या ठिकाणी आग लागल्याचा प्रकार घडला. या घटनेनंतर शिवसेनेनं केलेल्या आंदोलनात सीपी तलाव इथे कचरा टाकण्यास विरोध दर्शवण्यात आला. याच पार्श्वभूमीवर गेल्या 3 दिवसांपासून शहरातील कचरा उचलण्यासाठी घंटागाड्यांच्या फेऱ्या बंद झाल्यात. परिणामी सोसायट्यांबाहेर कचरा साचत असल्याचं दिसतंय. त्यातून रोगराई पसरण्याची भीती आहे. अशाच पद्धतीनं गेल्या 2 ते 3 वर्षात अनेक वेळा शहरात कचरा कोंडीच्या घटना घडल्या आहेत. सद्यस्थितीत पालिकेकडून बिल्डरांकडील मोकळ्या जागा आणि डायघर इथे कचरा टाकला जातो. पालिकेच्या मालकीचे आणि हक्काचं डम्पिंग ग्राउंड आणि कचरा प्रक्रिया केंद्र नाही. गेल्या 40 वर्षात डम्पिंग ग्राउंड उभारण्यात पालिका प्रशासन अपयशी ठरलंय. सध्या ठाणे महापालिका क्षेत्राची लोकसंख्या 25 लाखाहून अधिक झाली आहे. त्यामुळे भविष्यात कचरा निर्मूलनाचा प्रश्न आणखीन भीषण स्वरूप धारण करेल. त्यामुळे आत्तापासूनच उपाय शोधण्यासाठी सुरुवात करण्याची गरज आहे. या पार्श्वभूमीवर ठाणे शहरातील विविध राजकीय पक्षांचे नेते आणि पदाधिकाऱ्यांची सर्वपक्षीय बैठक बोलवावी, अशी मागणी भाजपाचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांनी पालिका आयुक्त राव यांच्याकडे केली आहे.